सत्ता कोणाची येईल याच्यापेक्षा मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाऊ नये हेच खरं हिंदुत्व, हेच खरं राष्ट्रीयत्व आणि हेच खरं आत्ताचं चित्र आहे. आज जर परिस्थिती जर पाहिली तर खरोखरच मुंबईची परिस्थिती म्हणता येईल की महाराष्ट्रात मुंबई आणि मुंबईत मराठी अशी ही परिस्थिती होती. पण सध्या हा काळ थोडासा बदललेला दिसतोय. याला बरीच कारणं आहेत, राजकीय आहेत, काही असंही म्हणता येईल की त्याला अनेक आहे की त्याला व्यावहारिक दृष्टिकोन आहे, त्याला अनेक उलथापालथे त्याला कारणीभूत आहेत. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही कोणत्या एका विशिष्ट धर्म पंथ असं मानूच नाही. मुळात आपण हे फारच महत्त्वाची गोष्ट चुकतो की आपण सर्व या देशाचे नागरिक आहोत आणि देशाचे नागरिक म्हणून मग ती निवडणूक कुठली असली तरी निवडणुकीकडे आपला पहिलं राष्ट्र, नंतर राज्य आणि नंतर स्वतःचा जो विभाग असतो त्याच्याविषयी बनलं पाहिजे.
तुमचं
आणि लोक जर हे पाहिलं तर या स्थानिक या संस्था ज्या असतात, स्थानिक स्वराज्य संस्था, याच्यावर या निवडणूक आहेत. हे काय राष्ट्राचं हे नाही आहे, पण मुंबईमध्ये जेव्हा निवडणूक होते तेव्हा राष्ट्राचा प्रश्न नक्कीच येतो, कारण मुंबईनी सर्व देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे त्याला विशेष महत्त्व आहे.
देशाची आर्थिक राजधानी आहे.
जी तुम्ही इतर ठिकाणी झालेल्या वाडा, मनोर, पालघर या महत्त्वाच्या तर आहेतच. मी म्हणून मगाशीच म्हटलं की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, पण मुंबईची निवडणूक ही इतरांपेक्षा अतिशय वेगळी आहे असं मी म्हणतो.
मध्यंतरी भाजपा जनता पार्टीचे काही कार्य म्हणजे नेते असतील किंवा फडणवीस बोलले होते की मुंबईचा महापौर खान तुम्हाला चालेल का?
मुंबईचा महापौर खान चालेल का यापेक्षाही मुंबईचा, हां बरोबर आहे, पण मी बरोबर नाही, त्यांनी प्रश्न काही विचारावे, जो त्याला अधिकार आहे तोच आम्हाला अधिकार आहे.
खान झाला तर चालेल का असं उद्धव सेनेला उद्देशून बोलले होते म्हणजे.
मुंबईचा महापौर खान चालण्यापेक्षा तो पाकिस्तानी नसला पाहिजे, इथे मी महत्त्व देईन. मग अब्दुल कलाम सुद्धा आपल्याच देशाचे होते की, अझरुद्दीन देखील आपल्याच देशाचा होता. असे अनेक म्हणजे छत्रपतींच्या राज्यात देखील, छत्रपतींच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा अनेक खान होते की जे त्यांना मदत करत होते, पण असेही होते की जे गद्दार होते, मराठी होते, हिंदू होते, पण त्यांनी छत्रपतींशी गद्दारी केली, हो की नाही? म्हणजे तिथपासूनचा आतापर्यंतचा हा जो कालखंड जर पाहिला तर आपल्याला असं दिसून येईल की आपण मुंबईसाठी काय करणार आहोत, आपण देशासाठी काय करणार आहोत, आपण महाराष्ट्रासाठी काय करणार आहोत, आपण मराठी.